पण ह्या नादात एक आपण आठवड्यातनं किंवा दोन आठवड्यात एकच दिवस येतो, पण जो जो ट्रेस असतो एक दोन आठवड्या पंधरा दिवसात जो ट्रेस असतो तो मैदानात गेल्यानंतर पूर्णपणे ट्रेस खाली होतो.
आपण गरीब असल्यामुळे कधी मध्ये फाटी नाही, कडनच कायम पळणार ह्या किंवा त्या कडेला.
हा. मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण कराड शेजारी कारवे म्हणून गाव आहे, या गावामध्ये आलेलो आहे. बैलगाडी क्षेत्रातील एक चांगला आणि आता टॉपचा पळत असलेला बैल आर एस मोबाईल यांच्या नावानं गाडी पळते. अं, सिक
इंडिया ऑडिओ आर एस म्हणून इंडिया ऑडिओ म्हणून India audio India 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 audio.
N D audio India audio आणि आर एस मोबाईल या नावानं गाडी पळते. अं, सिकंदर बघू शकताय, अनेक बिनजोडचा मानकरी आहे. आपल्या बरोबर मालक आहेत किंवा सर्व त्यांच्यावरती बैलावरती प्रेम करणारे लोक या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांच्याकडून बऱ्याच काही गोष्टी जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. अं, दादा नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
अं, प्रथम नाव सांगा.
माझं नाव स्वप्नील सतीश शुलवान, कारव्याचा आहे मी, कराड तालुक्यातील कारवे गाव आहे माझं.
हा. आता काय कधीपासूनचा नाद आहे किंवा अं, बैलगाडी क्षेत्रातला?
नाद ॲक्च्युली दोन हजार सतरा साली मी मोबाईल शॉप टाकली कराडमध्ये, आर एस कम्युनिकेशन नावानं.
हा.
मग बैलगाडी असा क्षेत्रात काय आपल्याला असा इंटरेस्ट वगैरे जास्त काय नव्हता, पण ज्यावेळेस कोरोनाच्या काळात लॉकडाऊन वगैरे पडलं, लॉकडाऊन पडल्यानंतर करवडी फाटी, शाळगाव फाटी त्या साईडला छोट्या मोठ्या बिंदोड्या वगैरे व्हायच्या, पंढरीशेठ फडके वगैरे अशा मोठमोठ्या त्यांच्या बिंदोड व्हायच्या.
हा.
मग त्यावेळेस बघायला वगैरे जायचो. मग बघायला गेल्यानंतर असाच बघत बघत नाद लागला, नाद लागल्यानंतर मग वासराची खरेदी केली, हा झाला.
अं, असं सांगितलं जातं मोठ्या रकमेला खरेदी आदत असताना की
हो, ह्यो आदत असताना आदत असताना साडेतीन लाख रुपये रोख रक्कम देऊन आपण खरेदी केलेला. वाघेरीत तोसिफ पटेल म्हणून त्यांच्याकडून आपण हे वासरू घेतलेलं आहे, साडेतीन लाख रुपयालाच घेतलेलं आहे आपण वासरू.
मग त्यानंतर ना किती फायनल वगैरे झालं किंवा काय?
त्याच्यानंतर एक पाच सहा फायनल राहिला असेल, पण थोडाफार काळ आजारात वगैरे इकडे तिकडे गेला.
हा.
पण आजपर्यंत त्याचा रेकॉर्ड आहे की बिनजोडला त्यानं एकदाही मार खाल्लेला नाही. क्वचित एखादी दोन सोडली तर कंटिन्यू बिनजोड त्याने केलेला जायचा. मुंबईला पण गेलेला, मुंबईत सुद्धा सलग चार पाच शर्यती केल्या. हर्षल पाटील कापिलचा होता, त्याच्या नियोजनाखाली मुंबईला पाठवलेला आपण, तिथं बिनजोड चांगल्या केल्या सगळ्या, एक सुद्धा मुंबईत मार नाही खाल्ली शर्यत, एक पण नाही मार खाल्ली बिनजोड.
हा. एक पण बिनजोड मार. आता बैलगाडी क्षेत्रात अनेक लोक, आता तुम्ही पण नवीनच आलाय.
हो, नवीनच आहे आम्ही की.
हा हा.
हा हा
आता अं, विषय काय आहे की बैलगाडी क्षेत्रात नवीन पदार्पण करताय की एक अं, सगळ्यांची सगळी करतात म्हणून करताय तुम्ही, का वेगळं काय त्यातून?
हो
आता तुमचा व्यवसाय आहे, फार मोठं मोबाईलची शॉप आहे किंवा दुकान आहे.
हा बरोबर. मला भरपूर जणांनी हा प्रश्न विचारला की तुमची मोबाईल शॉप आहे आणि तुम्ही ह्या नादात कसं काय, पण व्यवसाय हा कमवण्यासाठी असतो. व्यवसायामधून आपण कमवतो, भरपूर कमवतो, काही ठिकाणी खर्च होतात, पण ह्या नादात एक आपण आठवड्यातनं किंवा दोन आठवड्यात एकच दिवस येतो, पण जो जो ट्रेस असतो एक दोन आठवड्या पंधरा दिवसात जो ट्रेस असतो तो मैदानात गेल्यानंतर पूर्णपणे ट्रेस खाली होतो. आणि एक आवड आणि एक आपल्या एक सेवा मिळते आपल्याला, मुख्य जनावरांची सेवा करायला जी संधी मिळते, त्याला जे खाद्य खुराक आपण कपडे वगैरे जे घालतो, औषध पाणी करतो, त्याचे जे सुख आहे ती एकच नंबर.
हा.
म्हणजे एक आपल्याला मुख्य जनावरांची सेवा करायची संधी मिळते आपल्याला, त्यामुळे नादाबरोबर आपण ती पण जपतो सगळ्या गोष्टी.
आपल्या कारव्यात सुद्धा भरपूर मैदान वगैरे.
हो, कारव्यात वगैरे भरपूर मैदान होतात. कारव्यात सुद्धा भरपूर चांगले चांगले बैल आहेत, टॉपचे पाळणारे पावर आहे. तिथं शेजारी किटे म्हणून बैल आहे, पोरच हे करते त्याचं नियोजन वगैरे सगळे. ह्या बैलाचं नियोजन हे सोन्या वगैरे म्हणून आहे, त्यांच्या घरातले सगळे एकदम घरातल्या फॅमिली मेंबर सारखं जपतात त्याला, काय विषय नाही काय नाही. तसा बैल पहिला घेतल्या घेतल्या विकास पवार ना पवारवाडीचे होते, त्यांच्यापाशी होता, त्यांच्यापाशी एक वर्षभर होता. त्याच्यानंतर हर्ष पाटील कापिल म्हणून तिथं कापिलमध्ये होता, तिथं पण त्या दोघांनी पण चांगला सांभाळ केला बैलाचा. काही कारणास्तव थोडं शेडचा वगैरे इश्यू असल्यामुळे नंतर इकडे बैल आला. आता तर ह्यांनी बैल एक नंबर सांभाळा, काय विषय नाही काय नाही. यांच्या नियोजनापासून तर काय चांगलाच पळतोय बैल.
नक्कीच. अजून खासियत काय बैलाची?
खासियत म्हणजे बैल, खासियत म्हणजे पब्लिक न असल्यानंतर बैल किती गाडी शेजारची टॉपला असली ना तरी ती गाडी मारतोच, म्हणजे शंभर टक्के जिंकतो म्हणजे जिंकतोच तो बिनजोड. आजपर्यंत त्याचा रेकॉर्डच आहे. चांगल्या चांगल्या बैलांची हा हार नाही.
त्यामुळे बिनजोडला हार नाही.
आणि पैरे वगैरे करण्यात आपल्याला सुपण्याचे अमित पाटील, आता त्यांची टिटवी जी एक नंबरमध्ये पळत्या त्यांचे मालक आहेत अमित पाटील, त्यांचं एवढं सहकार्य असतं की बोलायचं काम नाही.
हा.
त्यामुळं बैल पैऱ्याला वगैरे काय अडचण येत नाहीत किंवा काय नाही. बाकीचे आपले ड्रायव्हर वगैरे आहेत, विशाल ड्रायव्हर येवलेवाडीचे, त्यांच्यामुळे ओळखी झालेले पाटलांच्यामुळं. नंतर आपला आजचे ड्रायव्हर असतील, आपल्या सोना ड्रायव्हर आबाचोडे असतील, किंवा सगळ्या ड्रायव्हरांचं सहकार्य असतं. बरोबर वेळोवेळी सहकार्य करतात, वेळोवेळी नव म्हणजे हे देतात, सल्ला देतात, त्यामुळे अडचण येत नाही काय नाही पैऱ्याला वगैरे.
अं, बघ आता मोबाईल व्यवसाय केला तर तेवढ्या पुरतं मर्यादित. आज महाराष्ट्रभर तुम्हाला अं, बैलाच्या मुळे लोक ओळखत असतील.
हो हो हो, बैलामुळे आता तुम्हीच बघा की तुम्हीच आज ऐंशी किलोमीटरवरून मोबाईल घ्यायला आला, मोबाईल वगैरे घेतला, मला पण आनंद वाटला.
हम्म.
त्याच्याबरोबर असंच आपलं ठरलं पण नव्हतं की मुलाखत वगैरे काय घ्यायची, पण तुम्हीच आता स्वभाव वगैरे बघून इकडे तिकडे मुलाखत नियोजन केलं, मग आम्हाला पण छान वाटलं.
हम्म.
मुलं सुद्धा आता हे आता यांना सुद्धा शॉक बसला असेल की तुम्ही आला म्हणून, बाबा ठीक आहे गरीबाच्या दावणीला इकडे तिकडे. आता सगळे घेतात युट्यूबर्स वगैरे मुलाखत वगैरे सगळे मोठ्या लोकांचे घेतात, पण आम्ही पण तुमचा चॅनल आवर्जून बघतो. तुम्ही आजपर्यंत मी बारक्यानं बघत आलो, तुमचा चॅनल म्हणजे गोरगरिबांच्या वासरांची मुलाखत ही म्हणून ओळखला जातो, त्यामुळे आम्हाला तुमचा गर्व भरपूर आहे ह्या गोष्टीचा.
अं, नक्कीच धन्यवाद.
बैलगाडी क्षेत्रामुळे तसं म्हणा गेलं तर एक ओळख होती, ओळखीमुळे ओळखीचं रूपांतर ते आपलं कस्टमर वगैरे पण होतं.
हा.
आणि आपल्याला कुठेही कुठल्याही गावात वगैरे अडचण वगैरे झाली किंवा काय, आपला मित्रपरिवार असतोच, पण त्याच्याबरोबर बाकीचं व्यवसाय सुद्धा फरक पडतो, व्यवसाय सुद्धा चांगला फरक पडतो आणि ओळखी वाढतात, एक मनोरंजन होतं.
व्यवसायात सुद्धा फरक पडतो. आज सुद्धा आम्ही मोबाईल घ्यायचा, एक बैलगाडी आपला चांगला मालक म्हणून मोबाईल गेला.
शंभर टक्के शंभर टक्के तोच फरक राहतो, तोच फायदा होतो, बाकी काय नाही.
आज आम्ही मोबाईल ज्या मोबाईल मधनं शूटिंग करतोय मित्रांनो तो यांच्याकडूनच घेतलाय आणि एक बैलगाडी मालक आपला आपल्याच दुकानातून घ्यायचा म्हणून आम्ही या ठिकाणी आज आलेलो आहे सातारा सोडून.
शंभर टक्के.
अं, भैया नमस्ते.
नमस्ते.
अं, काय सांगशील बैला बैलाबद्दल?
बैलाचा स्वभाव अतिशय चांगला आहे. म्हणजे बैल असा मारका नाही काय नाही. घरातली म्हणजे घ- घरातल्या बायका माणसाने जरी सोडला तरी एका घासऱ्यावर येतो बाय.
हा.
बैल मारका नाही काय नाही.
आता काय बिनजोड आता होती का करवडीच्या पाठीला?
हो, गरोडे पाटील होते.
झाली बिनजोड?
झाले.
आता मैदानाला कधी पुढे काढणार आहे किंवा
मैदानाला आता बघू, मैदान पडले की करायचं. एक तारखेला बिंदूरच्या मैदानाला करायचं.
आता सांभाळ तुम्हीच करताय ना?
हो.
काय काय नक्की बैला करताय, त्याला रतीब काय कसं आहे?
रतीब त्याला सातू, मकाचुनी, परत खपरी पेंट.
हा. हा.
हे झालं की हे जे की
अं, भैया नाव सांग तुझं.
माझं नाव संस्कार समाधान गुजले.
अं, आता काय सिकंदर अं, तुमचा बैल चांगला पळतोय, बैलाविषयी काय सांगशील?
बैलाशी बैल खूप छान आहे आणि मार्का बिरका काय नाही तसा.
हा. मारत नाही तुला पण नाही मारत?
नाही नाही, मला पण नाही.
हे झालं.
बघू इकडे. हा असं मित्रांनो, बैल बघू शकताय.
टाकू नको असं.
बैलाचं माप आत्ता चौसा, अं, आत्ता माझ्या मते चौसा आहे आणि परंतु माप थोडासा आजारी होता त्यामुळे खराब केलेला आहे. परंतु मी पाठीमाग कारव्याच्या मैदानात बघितला होता, एकदम जबरदस्त. आता माप बघू शकताय तुम्ही आणि थोडक्यात अं, अशी मथुरची कॉपी असल्यागत आहे, पण तो अं, उंचीला वगैरे जास्त आहे बैल. बैलाचं माप जबरदस्त आहे आणि पळ पण चांगला आहे. बिनजोडला मारच खात नाही बैल, असा कारवेकरांचा सिकंदर. काका नमस्ते, नाव सांगा प्रथम.
नमस्ते, नामदेव बजरंग गाडके.
हा.
आमचा दोन हजार चौऱ्याण्णव पासनं आत्तापर्यंत बैलगाड्या, हा, बैलगाड्या पळवतो आमचा.
म्हणजे तुम्हाला जुना नाद आहे. हा.
संजय बैल मुंबईला एक नंबर कधी सोडला नाही बिनजोडला.
संजय म्हणून होता.
हो, संजय.
किती बिनजोड झाले असतील?
जवळजवळ त्यानं मुंबईत गेल्यानंतर एक दोन महिना एक सुद्धा शर्यत सोडली ना. जर रविवारी बुधवारी असायची.
हा, कंटिन्यू शर्यती केल्या संजयनं.
प्रत्येक शर्यत जिंकली. हा, कंटिन्यू पनवेलला होता त्यावेळेस, पनवेल डोंबिवलीला पळायचे त्यावेळेस.
त्यानंतर आता ह्यो बैल आपल्याकडे, ह्याच्याविषयी काय सांगताल?
हा, सिकंदर सिकंदर पळा एक नंबर, दोन्ही साईडनं कसाही पळवा आणि पब्लिकला तरी लयच पळतो.
हा. पब्लिकला लय पळतो.
हो, बिनजोड ही जोरात करतो. संजय मैदान पहिली अं, बैलगाड्या चालायच्या का ना, त्यावेळेस दोनशे चाळीस एक बक्षीस जिंकले त्यांनी.
हा.
जन हा, जयंतीकाला सोन्या ही होती का ना, त्यावेळेस एक नंबर बैल पळत होता.
दोनशे चाळीस. हा. म्हणजे आपला सर्वसामान्यकडे असल्यामुळे बी चर्चेत नाही.
हा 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 पण सगळ्यांच्या आंध्या पैलवान असो किंवा कुठला बी, या नामांकित गाड्या जी पी पाटील ही सगळी शिंगण ही यांच्या गाड्या कडन पळून सुद्धा मारत होता.
हा.
प्रत्येक शर्तीत फायनल जिंकायचा.
संजय.
आपण गरीब असल्यामुळे कधी मध्ये फाटी नाही, कडनच कायम पळणार ह्या किंवा त्या कडेला.
हा.
पण काय, हा, तेच काय.
आता चांगली व्हायला लागले मैदान रितसर.
हो,
आता मैदान रितसर.
आणि आता केटीएम आहे पलीकडं, तेव्हा बी पळतो चांगला.
केटीएम. हा.
सिकंदर बी पळतो जोरात.
अं, मित्रांनो बघा, आपण अं, मुलाखत घ्यायला आलो, तसं मुलाखत घ्यायला आलो नव्हतो.
मी ती
ज्या मोबाईल मध्ये आपण शूटिंग बघताय आज तो मोबाईल आपल्याला दादांना दिलेला आहे, आर एस मोबाईल. म्हणजे <laughs> आपल्याकडे आता बजेट नव्हतं तरी पण त्यांना सहकार्य केलं, थोड्या दिवसानं काय पैसे द्या म्हटले आणि सहकार्य करून आपल्याला हा मोबाईल घेऊन दिलेला आहे. अं, खरोखर चांगला मोबाईल आहे, त्या मोबाईलच्या द्वारे शूटिंग बघू शकताय आणि त्यांचा बैलही चांगला ब- पळतोय. स्वतः त्यांना घरी आणलं, घरी आणून जेवण घातलं. अनेक ठिकाणं आम्ही म- मुलाखतीला जात असतो, पण आज घरच्यागत पाहुण्यागत आम्हाला अतिथीगत अं, सम- मान सन्मान दिला, खरोखर चांगलं वाटलं. आणि अशी बैलगाडी मालक त्यांची बैल बघा तुम्ही नेहमी नक्कीच पळत असतात. अं, खरोखर मी तुमचंही मुलाखतीच्या माध्यमातून धन्यवाद देतो आणि आपला बिझनेस.
त्या बैलाचा फोटो वगैरे लावा.
हा, नक्कीच नक्की मुलाखतीमध्ये तुम्ही फोटो मला द्या, आपण टाकूया.
हो, येतो येतो आत्ता जातो.
हा, धन्यवाद.
Thank you.